माण तालुक्यातील पळशी येथील बंधाऱ्यात आपलं जीवन संपवण्याच्या उद्देशाने एका तरुणीने उडी मारली. घरातील किरकोळ वादाचा राग मनात धरून तिनं आपलं जीवन संपवण्याचा इरादा करून मारुती मंदिराच्या पाठीमागील बंधाऱ्यात उडी मारली. मुलीने बंधाऱ्यात उडी मारल्यानंतर आईने आरडाओरडा केला. त्याचवेळी पुण्यातील अलंकार पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले आणि पळशीचे सुपुत्र असलेले PSI रवींद्र डोईफोडे हे आपल्या गावी आले असता गाडीवरून त्या ठिकाणावरून चालले होते. मुलीच्या आईचा आरडाओरडा ऐकून त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोहणारे कुणीही जवळ नसल्यानं PSI डोईफोडे यांनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता थेट बंधाऱ्यात उडी घेतली आणि त्या मुलीला बुडण्याच्या आधी बाहेर काढले. एकूण घटनेत मुलीचा जीव वाचला. PSI डोईफोडे हे गावी असताना देखील आपल्या वर्दीच्या सेवेत होते. या सर्व गोष्टीची माहिती बाहेर कळताच PSI रवींद्र डोईफोडे हे वर्दीतील देवमाणूस असल्याची चर्चा रंगली. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि गावागावात डोईफोडे यांच्या या कामगिरीचे किस्से पोहोचले. डोईफोडे यांनी दाखवलेल्या कर्तव्य तत्परतेबद्दल त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.